यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील वनवारला गावातील एका घरामध्ये झालेल्या गॅस स्फोटामुळे घर व घरातील साहित्य पूर्णतः बेचिराख झाले आहे. घटनास्थळी आमदार इंद्रनील नाईक यांनी भेट देऊन पीडित कुटुंबाला शासनाकडून नुकसान भरपाई लवकरच देणार असल्याचे आश्वासन दिले. 26 जानेवारी रोजी वनवारला येथील शेख रशीद खान यांच्या घरात भाडेतत्वावर राहत असलेले देवानंद मोहन बोखारे हे सर्वजण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे 26 जानेवारी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम चालू असताना अचानकपणे घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण घरातील सर्व मालमत्तेचे नुकसान झाले व ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन आजूबाजूला राहत असलेले शेजारी यांनी ताबडतोब घरावर पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळानंतर आगीवर यश मिळाले व ताबडतोब शाळेतील सर्व नागरिक धावून गेले व सदर चौकशीकरिता गावातील पोलीस पाटील शरद कुबडे, तलाठी बेबी बनसोड, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक RK Rathod, Pundalik Wankhede, Shaikh Jabbar, sarpanch Namdev Thackeray व गावातील कोतवाल शिवाजी बोखारे, जितेंद्र लांडे यांच्यासह आमदार इंद्रनील नाईक यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली व पीडित कुटुंबाला शासनाकडून लवकरच मदत निधी मिळवून देणार असल्याचे आश्वासन दिले. Live news channel प्रतिनिधी माधव इंगोले, पुसद.